नमस्कार मित्रांनो, मी Active Education YouTube channel मध्ये आपलं स्वागत करत आहे. आपणासाठी एक मी ब्रेकिंग न्यूज स्पष्ट करत आहे. तर चला ब्रेकिंग न्यूजचे स्पष्टीकरण करूया. शिक्षक बदल्यांची तयारी सुरू, मात्र आचारसंहिता आडवी. या संदर्भामध्ये बातमीचे टायटल आहे, शिक्षक बदल्यांची तयारी सत्र सुरू झाले होते, मात्र आचारसंहिता आडवी आली. या संदर्भात स्पष्टीकरण पुढील प्रमाणे आहे मित्रांनो. पवित्र पोर्टल मार्फत नवीन निवड झालेल्या शिक्षकांना पदस्थापना देण्याआधी सध्या कार्यरत शिक्षकांना त्यांच्या विकल्पानुसार बदलीची संधी द्यावी. या शालेय शिक्षण व ग्रामविकास विभागाच्या आदेशाला बगल देत प्राथमिक शिक्षक विभागाचे पवित्र पोर्टलच्या शिक्षकांना पदस्थापना दिली. मात्र 3 दिवसांनी आता बदलीची प्रक्रिया सुरू करण्याबाबतचे आदेश शिक्षण अधिकाऱ्यांनी तालुका स्तरावर गट शिक्षण अधिकारी यांना दिले आहे. मात्र या बदल्यात आचारसंहिता अडसर येणार असून लोकसभेनंतर बदल्यांना मुहूर्त लागणार आहे. जिल्हा परिषदेच्या शिक्षण विभागातील 12 मार्च 2024 रोजी पवित्र पोर्टलद्वारे अर्ज भरलेल्या 143 शिक्षकांना नियुक्ती दिल्या. मात्र शासनाच्या नियमानुसार आधी जिल्हा अंतर्गत बदल्यांची प्रक्रिया होणे गरजेचे होते, अशी शिक्षक संघटनेची मागणी होती. शालेय शिक्षण विभागाने 6 मार्चला व नंतर ग्रामविकास विभागाने 11 मार्च 2024 ला तसे पत्रही काढून शिक्षकांना जिल्हा अंतर्गत बदलीची संधी देण्याबाबत राज्यातील सर्व जिल्हा परिषदांना कळवले होते. मात्र या पत्राला बगल देत शिक्षण विभागाने काही पवित्र पोर्टलच्या 143 शिक्षकांना नियुक्त्या दिल्या. या प्रक्रियेमुळे जिल्ह्यातील शिक्षकांच्या रिक्त जागा काहीशा भरल्या असल्या तरीही कार्यरत शिक्षकांना नियमाप्रमाणे बदलीची संधी देणे गरजेचे होते, असे शिक्षकाचे म्हणणे आहे. दरम्यान आता 3 दिवसानंतर शिक्षण विभागाने शालेय शिक्षण व ग्रामविकास विभाग अशा दोन्ही विभागाच्या पत्राची दखल घेत बदल्याची प्रक्रिया राबवण्याचा निर्णय घेतला आहे. गट शिक्षण अधिकारी भास्कर पाटील यांनी 14 मार्च रोजी गट शिक्षण अधिकाऱ्यांना करून विनंती बदल्याच्या अनुषंगाने शिक्षकाचे अर्ज व आवश्यक माहिती संकलित करण्यास सांगितले. परंतु आता 1-2 दिवसात लोकसभेची आचारसंहिता लागल्यामुळे या बदल्यांना निवडणुकीनंतर होणार असल्याचे स्पष्ट केले आहे. तोपर्यंत करता येणारे बदलाची तयारी पुढील प्रमाणे असू शकते. आचारसंहितेत बदल्या होणार नसल्या तरी बदल्याची आवश्यकता ती तयारी या काळात तालुका स्तरासाठी करता येणार आहे. केंद्र प्रमुखाने बदल्यासाठी इच्छुक शिक्षकांचे अर्ज मागून घेणे, तसेच संबंधित संवर्ग 1 आणि 2 मधले बदलीचे मागणी असेल तर प्रमाणपत्राची पडताळणी करून घेणे, सेवा ज्येष्ठता यादी तयार करणे व त्यावर हरकती घेऊन त्यांची अंतिम माहिती घेणे ही तयारी या काळात होऊ शकते. त्यामुळे आचारसंहितेनंतर लगेच बदल्याची प्रक्रिया राबवता येणे शक्य होईल. त्या अनुषंगाने शिक्षक विभागाने हे पत्रक काढलेले दिसत आहे. आणि करता Active Education YouTube चॅनलने हा व्हिडिओ व्हायरल केला आहे. मित्रांनो, आपणास आवडल्यास लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद. जय हिंद, जय भारत, जय महाराष्ट्र, वंदे मातरम. Thank you very much, lot of thanks.